नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सचिन इन्फो या यूट्यूब चॅनलवर. बघा, आपण पाहणार आहे 1 ऑगस्ट 2025 रोजी जे महिला व बालविकास मंत्रालयाचे सचिव आहेत त्यांच्याद्वारे एक ऑनलाईन बैठक घेण्यात आली होती आणि त्यामध्ये ठरवण्यात आलं होतं की माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे अर्ज आता छाननी केली जाणार आहेत, ते छाननी करण्यासाठी काही मार्गदर्शक तत्व यामध्ये ठरवण्यात आले. तर बघा, आपण तेच बघणार आहोत नेमके काय ठरवण्यात आलेले आहे. बघा, ज्यांनी नारी शक्ती दूत ॲप म्हणजे ज्यांनी मोबाईलवरून फॉर्म भरला आहे त्यांनी 1/7/2024 रोजी ज्यांचं वय 21 वर्ष पूर्ण असेल त्यांना आता डायरेक्ट त्या महिलांना अपात्र ठरवण्यात येणार आहे. ज्यांनी वेब पोर्टल म्हणजे कम्प्युटरवर फॉर्म भरलेला आहे त्यांना 30/9/2024 रोजी ज्यांचं वय 21 वर्ष पूर्ण असेल त्या महिलांना आता अपात्र ठरवण्यात येणार आहे. बघा, ज्या लाभार्थ्यांचं 1/8/2025 रोजी 65पेक्षा जास्त वय असेल अशा महिलांना सुद्धा आता अपात्र करण्यात येणार आहे, अशा मार्गदर्शक तत्व या बैठकीत सुचवण्यात आलेले आहे. बघा, वयाची तपासणी करते वेळेस यावेळेस फक्त आधार कार्ड तपासू नये असं म्हणण्यात आलं आहे. म्हणजे तुमचं एज चेक करत असताना फक्त आधार कार्डची जन्मतारीख पाहिली जाणार नाही, त्यासोबत तुमची TC, pan card आणि इतर कागदपत्र यावेळेस चेक केले जाणार आहे आणि जे यावेळेस आढळणार नाही त्यांचे इथून पुढचे हप्ते येणार नाहीत. बघा, आता कुटुंब म्हणजे कुटुंब म्हटलं त्याने एक रेशन कार्ड. बघा, एका रेशन कार्डमध्ये जेवढ्या एका महिला असतील तर त्याच्यामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोनच महिलांना इथून पुढे लाभ भेटणार आहे. बघा, इथं तेच म्हटलंय, एक रेशन कार्ड म्हणजे एक कुटुंब असं यांनी गृहीत धरले. दोनपेक्षा जास्त महिला यामध्ये रेशन कार्डमध्ये लाभ घेताना दिसतील त्यातील महिलांचे हप्ते बंद होतील. केवळ एकच महिला अविवाहित. बघा, म्हटले आहे शासन निर्णयाद्वारे कुटुंबातील एक विवाहित एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असतील. बघा, त्याचबरोबर आता तुम्ही विचार करशाल की एका रेशन कार्डमध्ये 7-8 महिला किंवा सगळ्यांचं काउंट केलं तर आतापर्यंत सगळ्यांना पैसे येत आहेत. 4 महिला असतील, 5 महिला असतील, कारण काही जुने रेशन कार्ड आहेत त्याच्यामध्ये पूर्ण जॉईंट फॅमिलीचं सुद्धा रेशन कार्डमध्ये नाव देण्यात आले, त्याच्यामुळे महिलांची संख्या वाढून जाते. तर बघा, इथं बैठकीमध्ये असं सुद्धा सुचवण्यात आलेलं आहे की हे जे तुम्ही आता कट करणार आहे तर हे नाव कट करत असताना कुटुंबातील सदस्यांना विचार करूनच पात्र किंवा अपात्र ठरवावे. असं नाही मित्रांनो की डायरेक्टलीच तुमचे हप्ते येणार नाहीत. तुम्हाला एकदा विचारलं जाईल किंवा तुमचा विभक्त कुटुंब आहे की सेपरेट आहे, कसं आहे, त्यानुसार तुमचा इथून पुढचा लाभ चालू राहील. बघा, जर रेशन कार्डचा विचार केला तर लाडकी बहिणीच्या नंतर जे काही लोकांनी रेशन कार्डमध्ये चेंजेस केले असतील तर याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की जे जुने रेशन कार्ड होते बघा, जे जुने रेशन कार्ड होते तेच ग्राह्य धरण्यात येणार आहेत. नाहीतर काही लोकांनी एका रेशन कार्डमध्ये 2, 3-4 महिला म्हणून सेपरेट सेपरेट रेशन कार्ड बनवून घेतले यासाठी किंवा भविष्यात आपले लाभ बंद न हो. पण बघा, तरी पण इथं म्हटलेलं आहे की जुनेच रेशन कार्ड इथं ग्राह्य धरण्यात येणार आहेत.
बघा, दोन कुटुंबातील दोन विवाहित महिला जर या योजनेचा लाभ घेणार असतील तर एक महिला डायरेक्ट अपात्र ठरवण्यात येणार आहे लाडकी बहिणीसाठी. बघा, इथे एक्झाम्पल पण दिलेलं आहे त्यांनी, सासू सून असेल तर यापैकी एकाच महिलेला यापैकी पैसे भेटतील. कुटुंबातील दोन बहिणी लाभ घेत असतील तर एकाच बहिणीला लाभ मिळणार आहे. बघा, लाभार्थी जर परप्रांतीय असेल तर व जे काही वरील निकष दिलेले आहेत की बाबा एका कुटुंबातील फक्त एक विवाहित आणि एक अविवाहित महिला यांनाच कुटुंब म्हणजे यांनाच 1,500 हा हप्ता चालू राहील. हा सेम परप्रांतीतील महिलांना सुद्धा, लाडक्या बहिणीला सुद्धा सेम ठेवण्यात आलेला आहे. बघा, जर एखादी लाडकी बहीण जी स्थलांतरित असेल तर बघा, स्थलांतरित केलेल्या एकात्मिक बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्या मार्फत लाभार्थ्याची तपासणी केली जाऊ शकते आणि अशा तपासणीमध्ये जर कोणतीही माहिती अवगत झाली नाही तर अशा महिलेला अपात्र करणार आहेत. अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना यावेळी या बैठकीमध्ये घेण्यात आल्या. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही फॉर्म भरत असताना यामध्ये कोणत्या चुका केलेल्या आहेत त्या नीट आठवा. त्या जर तुम्ही केलेल्या असतील तर तुमचाही इथून पुढचा येणारा हप्ता नक्कीच थांबू शकतो. त्यामुळं इथून पुढचे कोणतेही गव्हर्नमेंट फॉर्म भरत असताना इत्यंभूत अचूक आणि जे आपल्याकडं डॉक्युमेंट्स आहे तेच द्या. उगाच पैसे भेटते म्हणून कोणतेही डॉक्युमेंट देऊ नका. बघा, आता ज्या महिलांनी त्यावेळेस फॉर्म भरत असताना कोणतेही डॉक्युमेंट दिले आणि इलेक्शन असताना सरकारने त्यांची छाननी न करता पैसे दिले, मात्र आता मात्र ज्यांनी कोणतेही डॉक्युमेंट देऊन पैसे मिळवले तर अशा महिलांचे मात्र फॉर्म आता बंद करण्यात येणार आहेत. अशा महिलांना इथून पुढे हप्ते मिळणार नाही आहेत. तर अशाच प्रकारच्या नवनवीन योजनांची माहिती त्वरित मिळवण्यासाठी Sachins info या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.